अरे उघड रे बाबा,
आलास? या.
काय उकाडा आहे बाहेर.
द्या.
चल चल चल, मला मस्त थंड पाणी आणून दे.
हो हो हो, देतो देतो देतो. हे पाणी.
अरे ए, ए!
अरे काय आलं एवढं घाबरलो ना मी.
अरे तू आता काय केलं याची जाणीव तरी आहे का तुला?
नाही.
एवढं बाहेर टेम्परेचर असताना तू रिकामी बाटली फ्रीज मध्ये कशी ठेवून दिली? हिंमत कशी झाली तुझी?
अशी.
त्याचे परिणाम काय होतील माहितीयेत का तुला?
नाही.
तुझी कॉलेजची, क्लासची, घरातली केलेली न केलेली सगळी लफडी निघतील. तुझी इतिहासातली, परत पुढच्या चार पिढ्या, आत्ताच्या पिढ्या, सगळ्यांची इज्जत निघेल. तुझी पण असली नसलेली इज्जत निघेल. माहितीये का तुला? बाहेर एवढं टेम्परेचर आहेच, घरात पण हे एवढं टेम्परेचर वाढेल, माहितीये?
नाही.
मग आता समजलं ना?
येस.
बाटली भरून ठेवायची, नाहीतर आपली उत्तर पूजा होते.
ओके. वाचवलंस रे.
पेटल आभाळ सार पेटल.